मराठा आरक्षण, बदलापूर अत्याचाराचा मुद्दा विसरण्यासाठी भाजप आमदाराकडून साड्या वाटप. राज्यभरात महिला अत्याचाराचे प्रमाण हे गेल्या 15-20 दिवसात मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. तसेच मराठा आरक्षणाचा मुद्दा हा भाजपसाठी डोकेदुखी ठरत असताना पंढरपुरात भाजपचे आमदार यांनी रक्षाबंधनानिमित्त हळदी कुंकू आणि साड्या वाटपाचे कार्यक्रम ते घेत आहेत. परंतु साड्या भेट देऊन किंवा वाटून महिला भगिनी बदलापूर सारख्या घटना विसरतील असं वाटत देखील नाही. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरेचा अध्यादेश अद्यापर्यंत सरकारने काढला नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा, महिलांवरील झालेले अत्याचार विसरण्यासाठीच भाजपकडून साड्या वाटप करून त्या विषयावर पडदा टाकण्याचं काम सुरू असल्याची चर्चा ही पंढरपुरात सुरू झाली आहे. भाजपचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्याकडून रक्षाबंधन निमित्त महिला भगिनींसाठी हळदी कुंकू आणि साडीचे वाटप करण्यात आलं आहे. त्यासाठी आमदार समाधान आवताडे यांच्याकडून पंढरपूर शहरात आणि पंढरपूर तालुक्यातील काही गावामध्ये मोठमोठे कार्यक्रम हे आयोजित केले गेले आहेत. आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यक्रमासाठी महिलांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळत आहे. परंतु राज्यात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. त्यातच बदलापूर येथे लहान मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे महाराष्ट्र राज्यात संतापाची लाट ही उसळली आहे. ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेचे पदाधिकारी हे देखील भाजपचे संबंधित आहेत. त्यामुळे अत्याचाराचे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा ही आहे. राज्यभरात महिला अत्याचाराविरोधात संतापाची लाट असताना भाजपचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी महिलांचे मोठमोठे कार्यक्रम घेतले आहेत. परंतु मराठा आरक्षण किंवा महिला अत्याचाराचा विषय दाबला जाणार नाही अशी भूमिका पंढरपूर काँग्रेसने घेतली आहे. कितीही महिलांची गर्दी झाली तरी 100-200 रुपयांची साडी घेऊन महिला अत्याचार विसरणार नाहीत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मराठा समाज विसरणार नाही. भाजपने साड्या वाटपाचे कार्यक्रम कितीही घेतले तरी मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न झाला तरी महिला अत्याचाराची धग ही कायम राहणार आहे.
त्याचा मोठा फटका हा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला बसणार असल्याचे मत हे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना व्यक्त केलं आहे. याबाबत भाजपच्या पदाधिकाऱ्यांची कोणतीही प्रतिक्रिया ही सह्याद्री न्यूजला मिळू शकली नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.